हॅलो नमस्कार, स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आषाढ महिना सुरू आहे, तर काहीतरी विशेष काहीतरी झालं पाहिजे म्हणून मग आज इथं मी भोपळ्याचे घारगे करायचं ठरवलंय. तर इथं पूर्ण एक भोपळा मी आणलाय, तर साधारण 1 किलो आहे भोपळ्याचं. आणि आता भोपळा स्वच्छ धुवून घेतलाय मी आणि पूर्ण कट करून घेते. तर छोटे छोटे बारीक असे पीस करायचे, तर थोडासा जाड असतो भोपळा, कठीण असतो, पण थोडासा हा कोवळाच आहे, त्यामुळे लगेच कट होतोय पटकन. आणि बाहेर पण ठेवू शकतो आपण, चांगला 7-8 दिवस राहतो आरामशीर, आणि फ्रीजमध्ये पण ठेवला तरीही राहतोय. जरी तुम्हाला घेऊन लवकर बनवायचं नाही झालं तरीही चालेल. आता हे आपल्याला व्यवस्थित ह्याच्यातल्या बिया ज्या आहेत त्या काढून ठेवायच्या आहेत. आणि ह्या बिया ज्या असतात तर त्या खूप हेल्दी असतात. आणि ह्याच्यातल्या बिया ज्या आहेत तर ह्या तशाच ठेवायच्या, सुकत ठेवायच्या पूर्ण, आणि मग नंतर खाऊ शकतोय आपण. त्यामुळे मी सगळ्या बिया पण साईडला ठेवल्यात. आता जेवढ्या पण बिया वगैरे थोडंसं आहे तर ते साफ करून घ्यायचं. आणि आता ह्याच्यात थोडंसं पाणी टाकून पूर्ण हे शिजवण्यासाठी ठेवते मी. आणि आराम चांगल्या ह्याच्यात 4 ते 5 शिट्ट्या काढून घ्यायच्या. 4-5 शिट्ट्यांमध्ये भोपळा छान शिजतोय. तोपर्यंत आता इथं मी गूळ कट करून घेते. तर गूळ आपल्या आवडीनुसार घालू शकतोय, शक्यतो जास्त पण गूळ नाही टाकायचा, थोडासा प्रमाणातच झाला पाहिजे. तर आता जेवढा भोपळा आहे तर त्याचा निम्मा जरी गूळ घेतला तरीही चालेल. आता मी एक वाटी पूर्ण होईल एवढा अंदाज आता इथं गूळ कट करून घेते. आणि कारण जास्तच गोड झाले ना मग ते गोड पदार्थ कुठला खाऊ पण वाटत नाही, त्यामुळे थोडासा कमीच असं मिडियम जास्त ठेवायचं प्रमाण. तर आता इथं पूर्ण शिजलाय छान असा भोपळा. त्याचे वरचे जे साल आहे तर ते काढून घ्यायचे. ते चांगला शिजला असला की लगेच पटकन वरची साल पण निघते आणि पूर्ण स्मॅश पण होते. त्यामुळं 5 शिट्ट्या किंवा जास्त जरी झाल्या तरी काही हरकत नाही. आता जो गूळ कट करून ठेवला होता तो ह्याच्यात मिक्स करून घेते मी. आणि भोपळा पूर्ण चांगला एकदम शिजलाय, त्यामुळे आता काही ह्याला लगेच मी स्मॅश केलं नाही, सोबत गुळासोबत थोडंसं आता करते. आणि 1-2 मिनिटं फक्त इथं गॅसवरती ठेवलंय, कारण गूळ थोडासा मेल्ट होण्यासाठी. आणि भोपळ्याला ऑलरेडी पाणी असतं भरपूर सारं, त्यामुळं लगेच आता गूळ वितळून जातोय. आता इथे थोडंसं तो भोपळा जो होता आपला तो आता पूर्ण बारीक करून घेते. 2च मिनिटात पाहू शकताय तुम्ही इथं पूर्ण गूळ जो आहे तो पूर्णपणे याच्यात वितळलाय. जास्त वेळ ठेवायची काही गरज नाही. आता लगेच गूळ वितळला की हे लगेच उतरून घ्यायचं गॅसवरून.
थोडंसं थंड होत आलंय. आता ह्याच्यामध्ये मी थोडंसं चिमूटभर वेलची पावडर टाकली आणि थोडंसं चिमूटभर मीठ. मीठ थोडंसं टाकायचंच, म्हणजे गोड पदार्थात मिठाने थोडीशी चव येते. आणि आता मी याच्यामध्ये गव्हाचं पीठ जे आहे तर ते थोडं थोडं करून असं हे पीठ मळून घेते. पीठ गव्हाचं थोडं थोडंच घालायचं लागेल तसं, एकदम जास्त घालायचं नाही, कारण यात पाण्याचा वापर बिलकुल नाही करायचा. थोडं थोडंसं असं पीठ घेऊन पूर्ण हे मळून घ्यायचंय. आणि पीठ मळताना शक्यतो हातानेच पूर्ण व्यवस्थित सुरुवातीपासूनच मळायचं, कारण स्पूननी किंवा चमच्याने वगैरे हलवून वगैरे घेतलं तर अंदाज येणार नाही. त्यामुळं आता व्यवस्थित पीठ छान मळून झालंय आणि एक 10 मिनिटं मी व्यवस्थित रेस्ट करायला ठेवलं होतं. आणि आता पूर्ण पोळपाटाला आधी तेल लावून घेते आणि एकदम मोठ्या मोठ्या लाटून घेणार आहे मी, कारण मला आता जास्त वेळ नाही आणि लहान मुले आहेत माझ्या, तर त्या मध्ये मध्ये त्रास देत राहतात. त्यामुळे शक्यतो मी असंच पूर्ण एकदम लाटून घेते चपाती एवढा पूर्ण असा मोठा गोळा घेऊन आणि थोडं थोडं असं वाटीने त्याला 2-3 अशा पुऱ्यासारखा शेप देऊन घाऱ्या ज्या आहेत ते बनवते. तर काही ठिकाणी याला घारगे बोलतात, काही ठिकाणी आमच्या इकडे तर याला घाऱ्याच बोलतात. तुम्ही एक एक छोटा गोळा करून लाटलं पूर्ण तरीही चालेल आणि याने शेप पण छान येतो. आता पूर्ण घारगे आधी लाटून घ्यायच्या घाऱ्या व्यवस्थित आणि मग याला वरून आता खसखस लावून घ्यायची आणि परत एक वेळ थोडंसं लाटण्यानं वरून लाटून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित निघत नाही खसखस. तर आता इथं आधी मी लाटून घेते एक दोन हे एक 3-4 आता बनवून ठेवते आधी, मग लगेच तळायला घेते. घारगे तळताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की जास्त आधी बनवून नाही ठेवायचे, कारण मग नंतर ते फुगत नाहीत. तर आता इथे जास्त पण पातळ नाही, जास्त पण जाड नाही, असं हे व्यवस्थित पिठाचा गोळा बनवून आता मी पूर्ण लाटून याचे 2-4 2-4 ती एका ह्याच्यात 3 होते तर 3 बनवून घेते. आणि आता तळायचे. तर तळण्यासाठी आधी तेल व्यवस्थित गरम पाहिजे आणि लगेच मग पटपट फ्राय करून घ्यायचे. 1-2 मिनिटात लगेच वर येतात आणि लगेच घातल्या घातल्या म्हणजे सोडल्या सोडल्या लगेच हलवायचं नाही, लगेच वरची बाजू खाली नाही करायची, थोडंसं 1-2 मिनिटं जाऊ द्यायचं. मग थोडंसं चांगले खालच्या बाजूने भाजलं की मग लगेच वरून पलटायचं, कारण लगेच जर तुम्ही पलटायला गेला तर तुटू पण शकते त्यामुळं. आणि तेल जास्त पण गरम नाही पाहिजे आणि जास्त पण कोमट नाही, मीडियम फ्लेमवरती तेल व्यवस्थित गरम पाहिजे. आणि छान आता आपले घारगे होत आहेत. तर recipe कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ आवडला तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.